रमाबाई आंबेडकर नगरच्या भीमसैनिकांना सॅल्यूट करतो, जय भीम करतो. त्यांनी RSSचं पथसंचलन रोखलं आणि त्यांना दाखवून दिलं की तुम्ही आमच्या वस्त्यामध्ये घुसू शकत नाहीत, घुसण्याचा प्रयत्न करू नका. RSSचा खरा चेहरा जर कुणाला माहीत असेल तर तो आंबेडकरवादी समूहाला माहीत आहे आणि म्हणून आज RSSचं पथसंचलन माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये घुसण्याचा प्रयत्न करणार होतं, त्यांना वेळीच रोखण्याचं काम जागरूक बाबासाहेबांच्या लेकरांनी केलं आणि माता रमाबाई आंबेडकर नगरनी दाखवून दिलं की हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे. RSSला अशाच पद्धतीने रस्त्यावरती उत्तर दिलं जाईल. RSSची लायकी आणि RSSची अवकात एवढी नाही की त्यांचं कार्यालय सरकारी होईल आणि त्यांचं कार्यालय या ठिकाणी ऑथेंटिक होईल किंवा त्यांना आम्ही जिंदा त्यांच्या पुढं जाऊन आंदोलन करू, अशा पद्धतीची अवकात RSSची नाही. त्यांना प्रत्येक वेळी माता रमाबाई आंबेडकर नगरच्या भीमसैनिकांनी दिलेल्या उत्तरच्या स्टाईलनेच उत्तर दिलं जाईल, त्यांना रस्त्यावरच रोखलं जाईल. RSSला आमचा इशारा आहे, 100 वर्ष झाले म्हणून काय तीर मारला नाही. खैरलांजी कुणी घडवली हे आम्हाला माहीत आहे.
या ठिकाणी एकसंध भारत कोण तोडायचा प्रयत्न करतोय हे आम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे हा भारत वाचवण्याचा लढा आंबेडकरवाद्यांनी लढण्याचं खांद्यावर घेतलंय. भारत आणि संविधान वाचवायचं असेल तर RSSला रोखावं लागेल, ही आम्ही असणारं स्टँड घेतलेला आहे आणि तो आता दिसायला लागलेला आहे. जागरूक भीमसैनिकांना मी या माध्यमातून जय भीम करतो आणि RSSनी यापुढे सार्वजनिक होण्याचा प्रयत्न थांबवावा. त्यांनी असणारं त्यांना सार्वजनिक होण्यासाठीची जी काही प्रक्रिया सुरू केली ती दुर्दैवी आणि निंदनीय आहे. पोलिसांनी संरक्षण देणं, परवानगी देणं आणि पथसंचलन काढायला लावणं हे सुद्धा निषेधार्ह, हे रोखलं पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. त्या माता रमाबाई आंबेडकर नगरच्या भीमसैनिकांना मी जय भीम करतो.